जेवढे दैवी अवतार आहेत, जेवढे दैव आहेत, जेवढे राक्षस आहेत, यांनी हवनामार्फतच शक्ती ही प्राप्त केलेली आहे. त्यामुळे कुणीसुद्धा हवन ही प्रक्रिया इझिली समजू नये. आता याची विपरीत बाजू जर पाहिली तर हवनमुळे अनेक वेळा फटकेसुद्धा बसतात. प्रभू रामचंद्रांना नवरात्रीबद्दलची माहिती ही सर्वप्रथम कुणी दिली असेल तर ती दिलेली आहे नारद मुनींनी. सतनामजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ माऊली को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण नवरात्रातील अष्टमी तिथी या अष्टमीबद्दल माहिती घेण्याचा आणि अष्टमीवरती मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. पहा, सध्या यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ हे अष्टमी तिथीला धरून किंवा अष्टमी तिथीबद्दल महत्त्व सांगणारे अनेकशे येत आहेत, ज्याच्यामध्ये अष्टमी तिथीमध्ये हवन करणे किंवा अष्टमी तिथीमध्ये केलं जाणारे जे मॅक्झिमम जे व्हिडिओ येतात ते हवनच्या संदर्भामध्ये अष्टमी तिथीच्या बाबतीमध्ये येत आहेत. परंतु जे हवनची क्रिया आहे किंवा अष्टमी तिथीमध्ये जे उपाय केले जातात याच्यामध्ये खऱ्या अर्थी महत्त्व काय आहे किंवा ते कशा रीतीने केलं पाहिजे हे व्यवस्थितरित्या समाजापर्यंत पोहोचणे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण नुसतंच अष्टमीला हवन करा आणि हवन केल्याच्या नंतर तुम्हाला हे मिळेल ते मिळेल हे सांगण्यामध्ये काही तथ्य नाही आहे. कारण प्रत्येक गोष्टीला शास्त्र आधार हवा आणि प्रत्येक गोष्ट ज्याला आपण म्हणू की तस्मात् शास्त्र प्रमाणम, प्रत्येक गोष्टी ही शास्त्राप्रमाणेच असावी लागते. कारण जे व्हिडिओ मी सध्या यूट्यूबवरती पाहत आहोत किंवा अनेकशे व्हिडिओ याच्यामध्ये येत आहेत की अष्टमी तिथीला हे करा, हा उपाय करा, हा छोटा उपाय करा किंवा अनेक या पद्धतीचे हवन करा, मुळामध्ये हे सांगणाऱ्या व्यक्तिरेखेला अष्टमीबद्दल माहिती आहे की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. पहा, अष्टमी तिथीचं वर्णन म्हटलं तर नवरात्रामधल्या 9 दिवसांमध्ये सर्वात पॉवरफुल तिथी जी मानली जाते ही खऱ्या अर्थी अष्टमी तिथी आहे. याच अष्टमी तिथीला दुर्गादेवीची खऱ्या अर्थी जी पॉवर आहे, जी ताकद आहे, ज्याला आपण म्हणू सत्व रजतम ही तिन्ही पद्धतीची जी ताकद आहे एकत्रितपणे या अष्टमी तिथीला एकवटलेली असते आणि संपूर्णपणे त्या भक्ताला किंवा तिच्या साधकाला, सेवकाला ती शक्ती प्रदान करणारी देवी असते. अष्टमी तिथीला महत्त्व का आहे हे आधी समजून घ्या. नवरात्रामध्ये 9 दिवस आहेत, 9च्या 9 दिवसांना महत्त्व आहे, देवीचे 9 रूपे सुद्धा वेगळे आहेत. परंतु अष्टमी तिथी ही निश्चितपणे कुठे ना कुठे ही शक्तीचं प्रतीक किंवा शक्तीचं द्योतकसुद्धा ही मानले गेलेली आहे. त्यामुळे अष्टमी तिथीला केली जाणारी कोणतीही साधना असेल, इव्हन नवरात्रामध्ये जे तुम्ही नवरात्र करता, कोणत्याही पद्धतीचे उपवास करता, कोणत्याही पद्धतीचं देवीप्रती केलं जाणारं अनुष्ठान करता, जप करता, हे अष्टमीला केले जाणाऱ्या साधनेमुळे किंवा सेवेमुळे त्या जपाचं फलश्रुती खऱ्या अर्थी तुम्हाला मिळते. थोडक्यामध्ये 2 पॉईंट तुम्ही समजून घ्या. तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जी सेवा करत आहात अष्टमीपर्यंतच्या कालखंडामध्ये, या 8 दिवसाच्या सेवेचं फलसुद्धा तुम्हाला याच अष्टमी तिथीला खऱ्या अर्थी मिळणार आहे. ज्या व्यक्तिरेखेने नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काहीच केलेलं नाही, परंतु अष्टमीची एकच तिथी अशी आहे, या अष्टमीच्या तिथीला त्यांनी केलेलं कोणतंही कार्य असेल जे देवीसाठी असेल, देवी ती देवता प्रति प्रधान असेल, तर या तिथीला केला जाणाऱ्या कार्यामुळे सुद्धा निश्चित अशा व्यक्तीला पुण्य किंवा त्याला शक्ती किंवा ताकदही भेटणार आहे. अनेकशा सिद्धी आहेत, अनेकशा मनोकामना आहेत, इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, याची पूर्तीसुद्धा अष्टमी या तिथीला खूप लवकर साध्य होते. 365 डेज संपूर्ण वर्षामध्ये आहेत. 365 दिवसाचा जो सार आहे तो एका दिवसामध्ये मिळण्याची ताकद एका अष्टमी तिथीमध्ये आहे, ती देवीची अष्टमी तिथी आहे, ज्याला दुर्गाअष्टमी म्हणतात.
पण ही दुर्गाअष्टमीमध्ये आपण केलं काय पाहिजे किंवा याला शास्त्र काय सांगत आहे, शास्त्र संमत काय आहे, याचासुद्धा विचार आणि तेवढीच माहिती आपल्याला असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर उगाचच यूट्यूबवरती व्हिडिओ कुणाचेही पाहणार, त्या व्हिडिओ पाहण्यातनं जे काही आपल्याला बोध मिळतो तोही अर्धवट आहे. व्हिडिओ सांगणाऱ्याचं नॉलेजच मुळामध्ये अर्धवट असल्यामुळे ज्याला म्हणू की अर्धवट नॉलेज हे नेहमी घातक असते, हा त्याचा संपूर्णपणे प्रकार आहे. पहा, देवीचं शास्त्र आहे आणि देवीचं शास्त्र ह्याला तंत्रामध्ये सर्वात मोठी कमांड कुठे चालते तर ती देवीच्या शास्त्राला चालते. तेव्हा तांत्रोक्त पद्धतीमध्ये जेवढे काही मंत्र येतात त्याच्यामध्ये सुद्धा 80% मंत्र हे देवीच्या रूपाने सुद्धा सिद्ध होतात किंवा ते प्रसिद्धसुद्धा आहेत. मग अष्टमी तिथी खास करून तंत्रोक्त पद्धतीसाठीच खूप महत्त्वाची सुद्धा मांडली गेलेली आहे. कारण पहा, कोणताही साधक असेल, उपासक असेल, भक्त असेल, देवीची प्रार्थना आराधना हा करताना स्वतःच्या इच्छापूर्ती करताना सुद्धा मागणं किंवा त्याचं गारणं हे गात असताना सुद्धा त्याला शक्ती मिळू दे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत आपल्या अंगामध्ये शक्ती नाही आहे तोपर्यंत कोणतीही साधना किंवा कोणतंही तप हे आपल्याला करता येत नाही. मग ही शक्ती, ही ऊर्जा देणारीच जी तिथी आहे ती अष्टमी तिथी आहे. या अष्टमी तिथीचं वर्णन म्हटलं तर आपल्याला संपूर्ण पुराणांमध्ये याचं वर्णन आपल्याला सापडतं, ज्याच्यामध्ये प्रभू रामचंद्राचा रामायणामध्ये सुद्धा अष्टमी तिथी म्हणजे थोडक्यामध्ये नवरात्रीचं वर्णन सापडतं. ब्रह्मा असेल, विष्णू असेल, महेश असेल, इंद्र असेल, इवन युधिष्ठिर महाराज असेल, कृष्ण असेल, अनेकशा होऊन गेलेले जे काही देवी देवता आहेत, देवी देवतांचे अंश आहेत, त्या सर्वांनी अष्टमी तिथीचं महत्त्व त्यांच्या त्यांच्या ग्रंथामध्ये, त्यांच्या त्यांच्या कालखंडामध्ये सर्वांना समजून सांगायचं त्यांनी प्रयत्न केला आहे. आणि निश्चितपणे त्यांच्या अनुषंगाने सांगण्यात आलेले जे शास्त्र आहे त्याच्यावरती चालणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आता उपाय केले काय पाहिजेत हे सांगण्यापूर्वी सर्वप्रथम आपण येऊया हवन याबद्दल. कारण बरेचसे व्हिडिओ मी स्वतः पाहिलेले आहेत किंवा बरेचसे काही विचारणं होत आहे हवनच्या बाबतीमध्ये की इझिली असे व्यक्तिरेखा किंवा व्हिडिओ बनवणारे जे व्हिडिओ करते आहेत ते सहजासहजी सांगून जातात की साध्या आणि सोप्या पद्धतीने घरगुती हवन तुम्ही करा, साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरामध्ये हवन करा, एवढ्या एवढ्या आहुती द्या, तुम्हाला पुण्य भेटणारे, देवी तुम्हाला प्रसन्न होणार आहे. मग हे योग्य आहे का? याला शास्त्रीय, याला धर्मशास्त्रीय, याला कुठे विधान आहे का, ते संमत आहे का, याचा विचार आधी सर्वप्रथम आपण करणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, समजून घ्या. हवन करणे याच्यामध्ये हवनचे सुद्धा तीन प्रकार हे आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहेत, ज्याच्यामध्ये सात्विक हवनसुद्धा होतात, राजसिक हवन होतात, तामसिक हवनसुद्धा होतात. प्रत्येकाच्या नेचरनुसार, प्रकृतीनुसार जो तो हवन करण्याची प्रथा किंवा हवन करण्याचा प्रयत्न हा करत असतो. मुळामध्ये हवन करण्यासाठी जो विधी केला जातो, जी पूजा सामुग्री एकत्रित केली जाते किंवा ज्या अनुषंगाने ब्राह्मण देवता तिथे येतात, ते मंत्रोच्चार करतात, वेदोक्त पद्धतीने मंत्रोच्चारण त्याच्यामध्ये केलं जातं किंवा त्याची मांडणी किंवा त्या पूजेचं संमिश्र संपूर्णपणे जे काही त्याच्यामध्ये मांडला जाणारा प्रकार आहे किंवा हवन, जे काही सर्व गोष्टी हे यथाचित यथायोग्य मांडणं खूप महत्त्वाचं आहे. इवन हे मांडणी झाल्याच्यानंतर हवन करता व्यक्तिरेखा त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे किंवा हवन करताना जे मंत्रोच्चार होणं आहे हे सुद्धा तितकंच व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतेच मंत्रोपचार व्यवस्थित होऊन उपयोग नाही आहे. मंत्रोपचार व्यवस्थित होणं हे तर खूप महत्त्वाचं आहे, परंतु हवन करताना ज्या स्टेप्स आहेत त्या फॉलो करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शुद्धीकरण करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये स्वतःच्या अंगावरती विनियोग करून घेणं असो, न्यास असो, या सर्व गोष्टीसुद्धा हवनमध्ये या निश्चितमध्ये होतात. खास करून या नवरात्रीच्या अष्टमीला केले जाणारे जे हवन आहे हे अत्यंत पॉवरफुल मानले जाते. इवन याच्यामध्ये ताकद हे भयंकर रूपी असते, कारण हवनमध्ये किंवा जी हवनद्वारे निर्मित ऊर्जा असते किंवा हवनमध्ये जे आपण स्वाहारूपी जे काही अर्पण करत असतो, हा निश्चितपणे त्या मंत्राची शक्ती ही जागृत होत असते, ती देवतेपाशी किंवा देवतेच्या मार्फत ती आपल्याला प्राप्त होत असते. कारण एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, कोणतेही वरदान असेल किंवा मोठ्यातली मोठी कोणतीही होऊन गेलेली पूजा असेल, इवन देवी देवतांना मिळालेले वरदानसुद्धा असतील, हे तपश्चर्येच्या नंतर सर्वात जास्त वरदान हे कुठे प्राप्त झालेले आहेत तर हे फक्त आणि फक्त हवनद्वारे केलेल्या स्वाहाकारामुळेच प्राप्त झालेले आहेत. जेवढे दैवी अवतार आहेत, जेवढे दैव आहेत, जेवढे राक्षस आहेत, यांनी हवनामार्फतच शक्ती ही प्राप्त केलेली आहे. त्यामुळे कोणीसुद्धा हवन ही प्रक्रिया इझिली समजू नये. हे साध्या आणि सोप्या भाषेमध्ये उत्तर आहे. हे त्या लोकांसाठी आहे जे यूट्यूबवरती इझिली सांगत आहेत की तुम्ही घरगुती पद्धतीने सोप्या पद्धतीने हवन करा. मुळामध्ये हवन करण्याची जी प्रथा आहे, हवन करण्याची जी पद्धती आहे, याच्यामध्ये षोडशोपचारे पूजन असेल किंवा ब्राह्मण देवतेमार्फत बसवलं जाणारा जो विधी आहे, त्याच्यामध्ये अधिष्ठित असणारी देवता आहे, सामुग्री आहे, त्याच्यामध्ये सर्व सर्व माप आहे, शुद्धीकरण आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ह्या सर्व यथोचित करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. Then आफ्टरच खऱ्या अर्थी ज्यावेळेस आपले प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित होतात, उच्चारण व्यवस्थित होतो, तेव्हा हवनामार्फत ती देवता उपस्थित होतात किंवा देवतेचे मंत्र हे साध्य होतात आणि हवन केल्याच्या नंतर खऱ्या अर्थी शक्तीही आपल्याला प्राप्त होते. आता याची विपरीत बाजू जर पाहिली तर हवनमुळे अनेक वेळा फटके सुद्धा बसतात. याचं उदाहरण तुम्हाला घ्यायचं झालं तर तुम्हाला याचं उदाहरण महाभारतामध्ये सुद्धा निश्चितपणे भेटते. तुम्ही म्हणाल की महाभारतामध्ये हवनाचे उदाहरण कुठे येत आहे? याचं उदाहरण आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळते, जेव्हा पांडवांनी एकत्र येऊन राजसूय नामक यज्ञ किंवा ज्याला हवन म्हणू हे केलेले होते आणि या यज्ञामध्ये साक्षात कृष्णसुद्धा त्या यज्ञामध्ये, इवन भारद्वाज ऋषी हे सुद्धा त्या हवन कार्यामध्ये होते. परंतु ज्यावेळेस हा हवन पूर्ण झाला, परंतु त्या हवनामध्ये किंवा त्या यज्ञामध्ये त्रुटी, कमतरता ही राहिल्यामुळे त्याचा दंड किंवा त्याचा ताप हा पांडवांना सहन करावा लागला होता. आता हा पांडवांना ताप सहन कसा करावा लागला? कारण हा हवन ज्यावेळेस पूर्ण झाला, हा हवन पूर्ण झाल्याच्या नंतर काही दिवसांच्याच मध्ये जे पांडव जुवा खेळताना किंवा ज्याला आपण म्हणू जे द्यूत क्रीडा हे खेळत असताना त्यांनी पांडवांनी स्वतः संपूर्ण राज्य हे हरवले किंवा संपूर्ण राज्य हे घालवून टाकले. इवन याच हवनाच्या प्रतापामुळे किंवा या हवनामध्ये राहिलेल्या त्रुटीच्या शापामुळे सुद्धा पांडवांना वनवास सहन करावा लागला. याचं सुद्धा वर्णन आपल्याला महाभारतामध्ये मिळते, इवन देवीच्या पुराणांमध्ये सुद्धा उल्लेख याचा सापडतो. त्यामुळे हवन कार्यामध्ये कोणतीही त्रुटीही खऱ्या अर्थी राहता कामा नये. ही त्रुटी राहणे, ही त्रुटी न राहण्याची जबाबदारी त्या हवनमध्ये जे आचार्य असतात, जे ब्राह्मण देवता असतात हे त्यांचं कार्य असतं, हे त्यांची कर्तव्य दक्षता असते की हवन कार्य एकदा सुरुवात झाली तर ते हवन कार्य संपन्न होईपर्यंत पूर्णपणे ते व्यवस्थित होणं तितकंच महत्त्वाचं असतं. हवन कार्यामध्ये किंवा यज्ञामध्ये ही इतकी मोठी ताकद आहे. याचं दुसरं उदाहरण म्हणजे पहा, जे परीक्षित राजाच्या मृत्यू झाल्याच्या नंतर जे त्यांच्या मुलाने, ज्यांना राजा जन्मेजय म्हणतात, या जन्मेजय राजाने त्यांच्या वडिलाचा म्हणजे परीक्षित राजाच्या मृत्यूचा बदला जो तक्षक नागाने परीक्षित राजाला दंश केला, दंश करून परीक्षित राजाला मारले, या नागसत्राचा बदला घेण्यासाठी जन्मेजयने जे नागसत्री यज्ञ मांडला, थोडक्यामध्ये त्यांनी जी आहुती द्यायला सुरुवात झाली, संपूर्ण पृथ्वी तलावरती जेवढे असलेले जे नाग आहेत, सर्प आहेत, विषारी असतील, बिनविषारी असतील, सर्वच्या सर्व सर्प हे एकत्र येऊन ॲटोमॅटिकली त्या हवनकुंडामध्ये पडायला सुरुवात झाली. एवढी ताकद हवनमध्ये आहे, एवढी ताकद त्या केल्या जाणाऱ्या यज्ञामध्ये आहे, ही ताकद यज्ञाची आहे. त्यामुळे यज्ञासारखं किंवा हवनसारखं कार्य हे कोणीसुद्धा इझिली हे घेऊच नाही. पांचाली म्हणतो किंवा पांचाली नरेश, पांचाली नरेशने हवनद्वारेच खऱ्या अर्थी पाहिलं तर द्रौपदी ही पुत्री त्याला प्राप्ती झालेली आहे, याचं सुद्धा वर्णन आपल्याला महाभारतामध्ये मिळते. त्यामुळे हवनद्वारे ज्या अनुषंगाने वरदान प्राप्त होतात, हवनद्वारे ज्या अर्थी मनोकामनांची सिद्धी होते, सिद्धी प्राप्त होतात, मंत्र प्राप्त होतात, देवतासुद्धा प्राप्त होतात, ते हवनद्वारे केल्या जाणारे कार्यानेच होतात. त्याच अनुषंगाने जर हवन कार्य चुकीचे झाले, हवन कार्यामध्ये त्रुटी राहिल्या, चुकीचे संकल्प बोलले गेले, चुकीच्या पद्धतीने प्रोनाऊन्सिएशन उच्चारण मंत्रांचे झाले गेले, तर निश्चित पद्धतीने यकीन म्हणा हवनद्वारे घोर कष्टसुद्धा प्राप्त झालेले उदाहरण आहे. तर आज वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा कितीतरी उदाहरणं असे आहेत ज्याच्यामध्ये हवन फसलेले असतात किंवा यज्ञ हे फसतात आणि याचे इफेक्ट तुम्हाला स्वतः पाहायला मिळतात की त्याचे उलट्या पद्धतीचे पडसाद उमटायला सुरुवात होतात. ज्या अनुषंगाने ज्या कार्यासाठी एखादा हवन केला आहे, यज्ञ केला आहे, तो जर व्यवस्थित झाला नाही तर त्याचे पडसाद त्या व्यक्तिरेखेला फटके बसायला सुरुवात होतात, चुकीचे कार्य घडायला सुरुवात होतात, प्रगती होण्याच्या ऐवजी अधोगतीला सुरुवात होते. कधी कधी ते फटके एवढ्या तीव्र स्वरूपाचे असतात त्यातनं व्यक्तीसुद्धा पूर्णपणे हताश किंवा निर्बल होऊन जातो, एवढी ताकद हवनामध्ये आहे. मग याच्यातनं तुम्ही एक विचार करा, धर्मराज युधिष्ठिरांनी म्हणजे पांडवांनी जो हवन केला, यज्ञ केला, ज्या यज्ञामध्ये साक्षात प्रभू श्रीकृष्ण सुद्धा होते, भारद्वाज मुनींसारखे मोठे श्रेष्ठ कपी होते, श्रेष्ठ मुनी होते, तरी हे असून सुद्धा त्या हवनामध्ये कुठे ना कुठे त्रुटी राहिली, त्याचा इफेक्ट हा त्यांना सुद्धा सहन करावा लागला. मग आपण तर साधे मनुष्य आहोत किंवा ज्याला आपण म्हणू की नाही आपण कोणते दैवी अवतार आहोत ना, आपल्या पाठीमागे ना आपल्यासमोर कोणता दैव स्वतः येऊन वरदास्त आपल्यावरती ठेवणार आहे. त्यामुळे कोणताही हवन कार्य करताना, यज्ञ कार्य करताना हे एका उत्तम गुरुच्या निदर्शनाखाली, मार्गदर्शनाखाली किंवा वेदवेत्या ब्राह्मण देवतेच्या समोर ते करणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे हवन म्हणजे मुळामध्ये असं करण्यासारखं कृत्य किंवा कार्य नाहीच आहे जे तुम्ही इझिली घरामध्ये करू शकाल की इझिली घरामध्ये बसून करू शकाल. हां, घरामध्ये हवन ते व्यक्तिरेखा करू शकतात ज्या अनुषंगाने त्यांना त्याचं नॉलेज आहे, हवन करण्याची पद्धती माहिती आहे. त्याच्यातनं ज्याला आपण म्हणूयात ना, एक अभिमन्यूला जसं व्यूहामध्ये, चक्रव्यूहामध्ये आत जाण्याचं दिशा माहीत होती परंतु बाहेर येण्याची दिशा माहीत नव्हती, अशा व्यक्तिरेखेने हवन अशा कार्यामध्ये हात घालणं म्हणजे आगीशी खेळण्यासारखा हा संपूर्णपणे निश्चितपणे प्रकार आहे. त्यामुळे हवनमध्ये असे व्यक्तिरेखा किंवा असे गुरु हे निश्चितपणे स्वतः त्यांच्या घरामध्ये ते हवन यज्ञ करू शकतात किंवा असे ते व्यक्तिरेखा ज्यांना ते संपूर्णपणे नॉलेज आहे, ते ज्ञान आहे.
त्याच्यामध्ये बांधले जाणारे संकल्प असेल किंवा ज्याला म्हणू बांधी असेल, ह्या सर्व गोष्टी ज्यांना माहिती आहेत, आत्मसात त्यांना आहेत, अशा लोकांनी निश्चितपणे हवन केलेलं चालतो आणि ते करतात सुद्धा. आणि इवन त्या हवनपासून मिळणारे त्यांना प्राप्ती आहे किंवा जे सक्सेस आहे ते सुद्धा त्यांना निश्चितपणे भेटते. मग सामान्य व्यक्ती एखादा प्रश्न करतील की मग आम्ही हवन करावा की नाही किंवा कसा करावा? मला विचारलं तर मी तुम्हाला स्पष्ट शब्दामध्ये उत्तर देईल की तुम्ही एका चांगल्या जाणकार व्यक्तिरेखेकडनं किंवा ब्राह्मण देवतेकडनं तुमच्या घरामध्ये तुम्ही हवन करून घ्या. स्वतःहून कुठेतरी यूट्यूबचे 2-4 व्हिडिओ पाहणे आणि त्याच्यामार्फत हवन करायला जाणे या गोष्टी करणं सहसा टाळा. मग हवन करावं या अष्टमीला हा एवढाच उपाय आहे का? निश्चितपणे नाही. हवनच्या खेरीज सुद्धा तुम्ही दुसरा उपाय करू शकता ना. मग दुसरा उपाय काय करायचा तो आता समजून घेऊ. हवनच्या खेरीज तुम्ही जो दुसरा उपाय आपल्याला सहजगत्या आणि संसारिक व्यक्तिरेखेला तर सहजरित्या करता येऊ शकतो आणि तो करावा, तर तो उपाय आहे तो म्हणजे तुम्ही कन्यापूजन करावे. बरं, आता कन्यापूजन कसे करावे याला सुद्धा तितकंच शास्त्राचा आधार आहे आणि ते समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता कन्यापूजन म्हणजे ज्याला आपण कुमारिका पूजन म्हणतो. कन्यापूजनाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर हा विधी सर्वात सोपा असून याच्यापासून देवीची कृपादृष्टीही आपल्याला निश्चितपणे भेटते. परंतु तो विधी कसा करायचा, त्याचे नियम काय आहेत ते आपण आधी समजून घ्या. मुळामध्ये शास्त्रामध्ये वर्णन आपल्याला असे भेटते की ज्या मुलींचं वय, ज्या कन्येचं वय 2 वर्ष ते 10 वर्ष आहे, म्हणजे 2 वर्ष ते 10 वर्ष असलेल्याच कन्यांचं पूजन आपल्याला घरामध्ये करायचे असते. याच्यामागे रिझन काय आहे? प्रथम वर्षाची जी कन्या असते किंवा जिला 1 वर्ष कंप्लीट व्हायचं आहे किंवा 1 वर्षाची कन्या असेल तर हिला कोणताही रस, गंध आणि भोग या गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे या कन्येचं पूजन हे निषिद्ध मानलं गेलेलं आहे. मग खऱ्या अर्थी जे पूजन केलं जातं ते 2 वर्ष ते 10 वर्ष या वयोगटातल्याच कन्यांचं पूजन हे घरामध्ये केलं जातं. त्यामुळे पहा, जे शास्त्राला आधार आहे, संमत आहे, त्या अनुषंगाने तुम्ही 2 ते 10 वर्षातल्या ज्या कन्या आहेत त्यांचं पूजन तुम्ही घरामध्ये करू शकता. बरं, कन्यापूजन किती करावे तर 9 कन्या तुम्हाला घरामध्ये पूजन करायचे आहेत. मग तुम्ही सप्तमी तिथी असेल, अष्टमी असेल, नवमी असेल, या तिन्हीपैकी जी तिथी तुम्हाला योग्य वाटेल त्या अनुषंगाने तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. मुळामध्ये Navratri मध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता, त्याला कोणतंही असं विधान नाही की पर्टिक्युलर याच दिवशी तुम्हाला करायचं आहे. अष्टमी तिथीला यासाठी म्हणत आहे की ज्या लोकांना उपाय खास करून हवा आहे, ज्यांना हवन करायचं नाही आहे किंवा करता येत नाही आहे, जे शास्त्र आधार आपण पाहिलं त्या अनुषंगाने, अशा सर्व लोकांनी कन्यापूजन त्यांच्या घरामध्ये आवश्यकपणे करण्याचा प्रयत्न करावा. कन्यापूजन करण्याच्यासाठी किंवा कन्यापूजन करण्यापूर्वीसुद्धा आपण केलं काय पाहिजे ते आता समजून घ्या. कन्यापूजन करण्यापूर्वी स्वतः शुचिर्भूत होणे, स्वच्छ आंघोळ करणे, त्याच्यानंतर दुर्गा सप्तश्लोकी, दुर्गा सप्तश्लोकी म्हणत आहे, दुर्गा सप्तशती नाही, समजून घ्या. आपण दुर्गा सप्तश्लोकी जे स्तोत्र आहे त्याचं वाचन आपल्या घरामध्ये सायंकाळच्या समयामध्ये किंवा जेव्हा कन्यापूजनासाठी तुम्ही कन्या घरामध्ये बोलवणार आहात त्या प्रहरामध्ये आपण करावे. दुर्गा सप्तश्लोकीचं वाचन केल्याच्यानंतर घरामध्ये दिवा, धूप ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर 9 कन्या ज्या तुमच्या घरामध्ये नवदुर्गेच्या प्रतीकाच्या रूपाने आलेल्या असतात यांना तुम्ही समोर बसून त्यांच्या पाद्यपूजन, ज्यांना पायाची पूजा करणं म्हणूया, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता पाद्यपूजन काय करतात हे तर तुम्हाला सर्वांना इझिली माहिती आहे. पायावरती पाणी घालणे, दूध घालणे, हळदी कुंकू वाहणे, अक्षदा वाहणे आणि त्या कन्येला लक्ष्मी माता किंवा नवदुर्गेचं प्रतीक आहे असं मानून तिच्या पाया पडणे, प्रत्येक कन्येच्या पाया पडणे आईसाहेबांच्या रूपामध्ये हे आपलं कर्तव्य आहे. अशा पद्धतीने पूजा कन्यापूजनामध्ये केली जाते. यानंतर यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल त्यांना दक्षिणासुद्धा याच्यामध्ये द्यावी लागते. आता बऱ्याचशा ठिकाणी दक्षिणेच्या रूपामध्ये कोणती आवडती वस्तू असेल ते तुम्ही त्यांना देऊ शकता. प्रसादाच्या रूपामध्ये कन्यापूजन ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये कराल त्यावेळेस खीर म्हणा किंवा लाडू म्हणा किंवा पेढे म्हणा हे मुलींना देण्यासाठी, थोडक्यामध्ये मिठाईचा नैवेद्य ज्या अनुषंगाने देवीला प्रिय असतो, जो दाखवला जातो, हा गोडाचा नैवेद्य आपल्याला या कन्यांना द्यायचा असतो. तो तुमच्याच घरामध्ये त्यांना खायला लावायचा असतो. अशा अनुषंगाने हे देवीचं नवदुर्गेचं प्रतीक जे नवकन्याचं पूजन होतं या अनुषंगाने आपल्याला या कालखंडामध्ये करायचे आहे. याच्यातनं प्राप्ती काय होते तर निश्चितपणे शास्त्रामध्ये जे विधान आहे की सप्तश्लोकी वाचून झाल्याच्यानंतर कन्यापूजन केल्याच्यानंतर दुर्गा मातेचं 9 दिवसांचं थोडक्यामध्ये जे काही साधना आहेत, आराधना आहेत किंवा ज्या आरती एखादा व्यक्तिरेखा माता भगवतीचं जगदंबिकेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जे प्रार्थना करतो, साधना करतो त्याला यश निश्चितपणे लवकर येते. त्यावेळी जी तुमची इच्छा आकांक्षा असेल तर तुम्ही दुर्गा मातेला सांगून या कन्येचं पूजन केल्याच्यानंतर ती तुमची इच्छा, तुमची आकांक्षा ही लवकर पूर्ण होते. त्यामुळे साधा आणि सोपा उपाय जर म्हटला तर तुम्ही या अष्टमी असेल, सप्तमी किंवा नवमी या तिथीमध्ये कन्येचं पूजन करण्याचा तुमच्या घरामध्ये खास करून प्रयत्न अवश्यपणे करा. शास्त्रामध्ये तर वर्णन प्रत्येक वयोगटाच्या कन्येपासून मिळणाऱ्या लाभाचं सुद्धा मला मिळते. म्हणजे 2 वर्षाचे कन्यापूजन केल्याच्या नंतर काय होते, जसं दरिद्राचा नाश होतो, 3 वर्षाच्या कन्येचं पूजन केल्याच्यानंतर शत्रूंचा नाश होतो, 4 वर्षाचं पूजन केल्यानंतर लक्ष्मी प्राप्ती होते, धनप्राप्ती होते. थोडक्यामध्ये आपण म्हणूया ह्या 2 वर्षापासून 10 वर्षाच्या वयोगटातल्या कन्यापूजन केल्याच्यानंतर प्रत्येक कन्येच्या पायावरती ज्या ज्या वेळेस तुम्ही दूध किंवा पाणी किंवा अत्तर आणि हळदी कुंकू वाहणार आहात, नवदुर्गेच्या रूपाने त्यांना साष्टांग नमस्कार करणार आहात, निश्चितपणे नवदुर्गेचं जे शास्त्रामध्ये वर्णन आहे त्याचा आशीर्वाद हा कर्त्या पुरुषाला जो कन्यापूजन करणार आहे हा त्याला भेटणार आहे. त्यामुळे हा प्रयत्न अवश्यपणे तुम्ही करा कन्यापूजन करण्याचा. आता हा ऑप्शनल मी तुम्हाला उपाय दिला, जो हा उपाय होता त्या लोकांसाठी, इव्हन सर्वांसाठी की जे हवन किंवा जे मिसगाईड स्वतः न होता स्वतः आपण या सर्व गोष्टींना कुठेतरी शास्त्रीयदृष्ट्या आधार घेऊन पाहून तुम्ही हवनच्या ऐवजी या गोष्टी करणं हे महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तिरेखांना इझिली ब्राह्मण देवता अवेलेबल होत असेल किंवा तुमच्या गुरूंच्या सान्निध्यामध्ये तुम्ही हवन करण्यासाठी सामर्थ्यवान असाल किंवा एखाद्या देवीच्या देवाच्या मंदिरामध्ये जाऊन हवन जिथे कार्य होतात, इव्हन ज्याच्यामध्ये वेदशाळा आहेत, धर्मशाळा आहेत, अशा ठिकाणी जर हवन तुम्ही स्वतः करणार असाल तर स्वतःहून तिथे जाऊन मग तुम्ही हवन करा, तो सर्वात बेस्ट आहे. या नवरात्रीमधल्या अष्टमी तिथीचे महत्त्व रामायणामध्ये सुद्धा आम्हाला पाहायला मिळते. आणि जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं की हवन कार्य का महत्त्वाचं आहे, देखरेखीखाली करणं किंवा गुरूंच्या सान्निध्यात करणं, हे याला उदाहरण म्हणजे प्रभू रामचंद्रांचं सुद्धा सुंदर उदाहरण आपल्याला याच्यामध्ये घेता येईल. पहा, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र लक्ष्मण देवता हे चिंतेने व्याकुळ होते की लंकेमध्ये जायचं कसं, हा प्रश्न त्यांच्यापुढे उद्भवलेला होता.
तर अशा वेळी जेव्हा ब्राह्मण देवतेच्या रूपामध्ये नारद मुनी हे प्रभू रामचंद्रांच्या समोर आले आणि नारद मुनींनी ज्यावेळेस हे प्रभू रामचंद्राचं चिंतातूर मुख पाहिल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रांना नवरात्रीबद्दलची माहिती ही सर्वप्रथम कुणी दिली असेल तर ती दिलेली आहे नारद मुनींनी. नारद मुनी नवरात्रीचं वर्णन करताना प्रभू रामचंद्रांना स्वतः सांगतात की या नवरात्रीची महिमा एवढी मोठी आहे, म्हणजे या जगदंबिकेची, माया भगवतीची, की तुम्ही जर 9 दिवस या जगदंबिकेचे उपवास केले, देवीची षोडशोपचारे पूजन केले, अनुष्ठान केले आणि 8व्या दिवशी देवीला केलं जाणारं जे हवन कार्य आहे हे व्यवस्थितरित्या जर पूर्ण झाले तर निश्चितपणे माता भगवती ही त्या साधकापुढे उभी राहते आणि त्याला वरदान स्वरूपी जो इच्छा आहे त्याची प्राप्ती करून देण्यासाठी त्याला वरदास्त देते. त्या अनुषंगाने ही विधी संपूर्णपणे साक्षात प्रभू रामचंद्रांनी आधी समजून घेतला नारद महाराजांकडनं आणि नारद मुनींनी स्वतः तिथे आचार्य रूपाने म्हणजे ब्राह्मण देवतेच्या रूपाने नारद मुनींनीच प्रभू रामचंद्रांकडनं हा अष्टमीचा हवन नवरात्रीच्या कालखंडामध्ये करून घेतला, तोही एका पर्वतावरती. आणि याचंच प्रतीक होतं जेव्हा हा हवन पूर्ण झाला, म्हणजे हवनमध्ये जे काय दिलं जाणारं बलिदान आहे किंवा हवनचे जे काही होणाऱ्या क्रिया आहेत ह्या संपूर्णपणेच प्रभू रामचंद्रांनी सुद्धा केलेल्या आहेत. ज्यावेळेस हा हवन पूर्ण झाला, हवन पूर्ण झाल्याच्या नंतर साक्षात जगदंबिका प्रभू रामचंद्रापुढे प्रकट झालेली आहे आणि प्रभू रामचंद्रांना रावणाचा वध करण्यासाठी आशीर्वाद सुद्धा या माता जगदंबिकेने दिलेलं वरदान किंवा तिची आख्यायिका आजही आपल्याला पाहायला मिळते. आणि हवन पूर्ण झाल्याच्या नंतर नवरात्रीची षोडशोपचारे सांगता झाल्याच्या नंतरच प्रभू रामचंद्रांनी श्रीलंका, जिथे रावणाची लंका होती, या लंकेकडे जाण्याचं प्रस्थान किंवा मार्ग हा करण्यासाठी सुरुवात केली, असं सुद्धा वर्णन आपल्याला भागवतमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे हवन कार्य असेल, नवरात्र असेल, देवीप्रती केलं जाणारा जो साधना असेल, सर्वच्या सर्व गोष्टी ह्या निश्चितपणे या कालखंडामध्ये पॉवरफुल आहेत, हे धर्माचं प्रतीक आहेत. आणि शेवटी आपण म्हणू की तस्मात् शास्त्र प्रमाणम, प्रत्येक गोष्टी शास्त्राला धरून असावी. जे आपले गुरु आहेत, जे महंत आहेत, जे आचार्य आहेत, जे कुलापती आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली करणंसुद्धा ह्या सर्व गोष्टी तितकंच महत्त्वाचं आहे. खास करून सप्तमी, अष्टमी आणि नवमी, इवन दशमीमध्ये सुद्धा तुम्ही देवीप्रती केलं जाणारं एखादं कवच असेल ते तुम्ही सिद्ध करू शकता. कवच कोणतंही असू द्यात, मग याच्यामध्ये जी तुमची इष्ट आराध्य देवी असेल, देवता असेल, तुम्ही त्याचं कवच असेल, स्तोत्र असेल, हे 100च्या पटीमध्ये पाठ करून सिद्ध करू शकता. स्तोत्र हे इझिली सिद्ध होतात, कारण स्तोत्रासाठी अशी कोणती मर्यादित म्हणा किंवा मर्यादा जास्त करून नाही आहे, किंवा ज्याला आपण म्हणू की त्याचे नियम हे जास्त काही कडक नाही आहेत, ते शिथिल स्वरूपाचे असतात. आणि स्तोत्रपाठ करून त्याच्यापासून मिळणारी फलश्रुतीसुद्धा ही निम्न स्वरूपाची म्हणा किंवा थोडक्याच्या स्वरूपामध्ये असते. पण फलश्रुती खऱ्या अर्थी कुठे असते तर ती कवच पाठमध्ये असते. मग तुम्ही या नवरात्रीच्या कालखंडामध्ये कोणतंही कवच असेल, देवीचं कवच असेल, बजरंगबलीचं असेल किंवा जे तुमचे इष्ट आराध्य देवी देवता असतील त्यांचं कवच असेल, ते अनुष्ठान करण्याचा प्रयत्न करा. परंतु अनुष्ठान करायचा अर्थ असं समजू नका की इझिली आपण ते पुस्तक मार्केटमध्ये घ्या आणि मग ते अनुष्ठान करा. ज्या अनुषंगाने एखादी दीक्षा तुम्ही घेतली असेल तर त्या गुरूंकडनं त्या दीक्षेच्या स्वरूपामध्ये समजून घेतलेली जी प्रती आहेत, ज्या पद्धतीने घेतलेलं ज्ञान आहे ते परत एकदा जागृत करायचं कार्य आपल्याला या नवरात्रीच्या या 3 दिवसांमध्ये करायचं आहे. मग ज्या अनुषंगाने चॅनलवरती आजपर्यंत तुम्हाला बजरंग बाण असेल किंवा शाबरी कवच असेल किंवा नारायण कवच असेल, हे जे काही 3 कवच तुम्हाला दिले गेलेले आहेत या तिन्हीपैकी कोणतंही एक कवच तुम्ही परत एकदा सिद्ध करू शकता. जे व्यक्तिरेखा नवीन आहेत, बरेच व्यक्तिरेखा चॅनलवरती नवीन जोडले जातात किंवा त्यांना माहिती नसते, अशा व्यक्तिरेखांच्या माहितीसाठी की चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत जी दीक्षा दिल्या गेल्या, ज्याच्यामध्ये बजरंग बाण असेल, नारायण कवच असेल, शाबरी कवच असेल, ह्या दीक्षा तुम्ही प्राप्त करू शकता. या प्राप्त तुम्ही व्हिडिओ आणि PDFच्या स्वरूपामध्ये प्राप्त करून ते शिकून तुम्ही हे कवच या अष्टमी, नवमी किंवा सप्तमी या तिथीमध्ये इव्हन दशमीमध्ये सुद्धा सिद्ध करू शकता. म्हणजे हे सुद्धा एक चांगलं प्रमाण आहे की या नवरात्रीच्या कालखंडामध्ये खास करून कवचसुद्धा सिद्ध करणे. यथाशक्ती जसं जमेल त्या अनुषंगाने मग देवीप्रती केला जाणारा जप असेल किंवा कोणतेही साधनेमध्ये खास करून कवच हे सिद्ध करणं असेल किंवा कोणताही असा पाठ असेल, स्तुती असेल, मंत्र असेल, स्तोत्र असेल, ह्या सर्व सर्व गोष्टी या कालखंडामध्ये सिद्ध करणार. आणि खास करून जे वर्षातनं हा जो अष्टमीसारखा तिथी आहे किंवा हा जो मुहूर्त आहे हा निश्चितपणे तुम्ही पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करा. त्या अनुषंगाने ज्याला आपण म्हणूया ना की काहीतरी एक्स्ट्रा करणं, त्या अनुषंगाने तुम्ही हवन म्हणा किंवा तुमच्या घरामध्ये कन्यापूजन म्हणा, हा दोन्हीपैकी एक तरी उपाय करण्याचा आवश्यकपणे या कालखंडामध्ये प्रयत्न केलाच पाहिजे. याच्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला गेलेला होता की हवन जो आहे अष्टमी तिथीचा हा कोणत्या दिवशी करायचा आहे, कारण तिथी जी बदलत आहे त्याची रूपरेखा काय आहे ते आपण पाहून घेऊयात. पहा, गुरुवारी 10 ऑक्टोबर 2024 सप्तमी तिथी ही दुपारी 12 वाजून 32 मिनिटांपर्यंतच आहे. म्हणजे गुरुवारी दुपारी 12 वाजून 32 मिनिटांच्या नंतर सप्तमी तिथी संपून अष्टमी तिथी ही सुरुवात होणार आहे. त्यामुळे अष्टमीच्या रात्रीचे जे हवन आपण खऱ्या अर्थी म्हटलं पाहिजे किंवा ते केले गेले पाहिजेत ते आपल्याला गुरुवारच्याच रात्री करायचे आहेत. म्हणजे अष्टमीचं हवन तुम्ही गुरुवारच्या सुद्धा रात्री करू शकता, इवन शुक्रवारच्या रात्रीसुद्धा करू शकता. याचा दोन्ही टोनिंगनी किंवा दोन्ही अर्थी जर आपण पाहिला तर फायदा असा होणार आहे की अष्टमी तिथीमध्ये केलं जाणारं जे हवन आहे त्याला खऱ्या अर्थी महत्त्व हे प्राप्त जास्त आहे. मग तिथी अष्टमी ज्याला आपण म्हणू ही जर दुपारी 12 वाजून 32 मिनिटाच्या नंतर सुरुवात होत असेल तर जी रात्री आहे ती गुरुवारच्या रात्रीला खास करून याच्यामध्ये विशेष महत्त्व हे राहणार आहे, कारण अष्टमी तिथी ही शुक्रवारी दुपारी 12 वाजून 7 मिनिटांच्या नंतरही बदलत आहे. त्यामुळे दुर्गाष्टमीचे जे उपवास आहेत ते फक्त शुक्रवारी चालतील. इवन तुम्हाला जर समजा कोणत्याही कारणास्तव जर गुरुवारी नाही वेळ भेटला तर तुम्ही शुक्रवारच्या रात्रीसुद्धा अष्टमीच्या रूपाने हवन हा करू शकता. शेवटी उगवती तिथी ही शुक्रवारच्या अष्टमीची असणार आहे, परंतु तांत्रोक्त पद्धतीने जर म्हटलं तर अष्टमी तिथीमध्ये जे रात्रीचे हवन होतील किंवा रात्रीचे हवन जे केले जातील ते गुरुवारच्या रात्रीला खास करून हे विशेष महत्त्व त्या दिवसामध्ये राहणार आहे. आणि याचं दुसरं रिझन म्हणजे याच गुरुवारच्या रात्री जो अतिगंड योग आहे, ॲक्च्युअलमध्ये अतिगंड नामक जो योग आहे हा दुष्ट परिणामकारक मानला गेलेला आहे, परंतु दुर्गापूजनामध्ये हा जो योग आहे अतिगंड नामक हा शुभ मानला जातो ज्यावेळेस दुर्गापूजनामध्ये केलं जाणार जे हवन असतं. त्यामुळे हा सुद्धा योग आपल्याला गुरुवारच्याच रात्री मिळणार आहे. त्यामुळे प्रयत्न करा की गुरुवारच्या रात्री खास करून जे कोणत्याही पद्धतीचे हवन जे असतील किंवा जे करणार असाल ते या रात्रीमध्ये करण्याचं. आशा आहे आजच्या या भागामध्ये सांगितले गेलेली जी माहिती आहे हे तुम्हाला समजली असेल आणि आवडली सुद्धा असेल. ज्या अनुषंगाने चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचला असा इतरांपर्यंत सुद्धा पोहोचण्यासाठी चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.